गावात नडतय दारुड्या पडतय, गावात नडतय दारुड्या पडतय. कुणी करतय भानामती, कुणी करतय भानामती. झेले अण्णांच्या, झेले अण्णांच्या, झेले अण्णांच्या उचापती, झेले अण्णांच्या उचापती, झेले अण्णांच्या उचापती, झेले अण्णांच्या उचापती. ही.
तर बघावं लागलं पोरणा निवड येण्यागत करते का? हा, काय करायचं पोरांनी नको नको केले म्हणजे.
पोरांनीच नको नको केलं.
हा, काय कवर ठेवा शकत.
आमचं पोरगं दिसला का हो तुम्हाला? मला
नाही दिसला. इकडे कशाला येतोय जावा तो?
हो पास झालंय पोरग, पण राग राग निघून आले या.
हा का?
हा काय नाही, पैसे मागत होता हो मालकांनी, तर थोडंच पैसे दिले, तर दोन दिवसाचा पगार दोन दिवसाचा दिला आणि त्यात भागतंय का पोराचं?
काय झालं त्याला?
आणि त्याला म्हणलं दोन दिवस थांब बाबा, अजून पगार दोन दिवस काम केलं की पैसे वाढून येतात, तुला कपडे घेईन, बूट घेईन, शाळेत जायला आता दप्तर फिप्तर नवस घ्यावा लागेल, ऍडमिशन घ्यावं लागेल.
हा. हम्म.
हा, आणि एवढं बोललं म्हणून पोर उठून चालायला लागले म्हणे.
पण मला पोराला कसं बोलायचं ते कळत नाही का हो? आताच्या पोराला किती राग येतो बघितलं नाही का तुम्ही?
अहो येतोय राग, पण आता काय करता, पैसे लगेच नसल्यावर कुठून द्यायचं? हा
जरा समजून सांगाय त्याला, देतो म्हणायचं, हा तरी म्हणायचं ना.
अहो गरिबीतनं गरिबीतनं लेकरांना एवढं शिकवलं, पोर पास झालंय, दहावी पास झालं पोरग, मार्क पड ऐंशी नव्वद टक्के. हा
ते हा हा ना,
चला आता हुडकायला त्याला.
चला तुम्ही येताय, चला.
लय अवघड झालंय म्हणे.
मायला राजकारण राजकारण आवडता विषय, पण काय आहे तिच्या आईला गेलं चुलीत. त्या आईला अयो दहावीचा निकाल. आता कोण आलं आपल्या जिल्ह्यात तालुक्यात, तिच्या मायला बघायला पाहिजे. कौतुक पण.
नमस्कार राधासाहेब, नमस्कार.
अहो अण्णासाहेब कसं काय आक्रमण?
आलं की तुमच्याकडं.
या बसा बसा बसा.
आम्हाला वाटलं झाडाखाली कोण असणार, म्हणजे
म्हणलं वाट चुकले काय?
कसं वाट चुकून तुमच्या तुमची आठवण का आम्ही तुमच्या मळ्यात.
का म्हणलं वाट सरकली कुठं?
वाट नाही चुकली दादासाहेब.
मग
अहो तुमची आठवण आली की आम्ही तुमच्या तळ्यात आणि मळ्यात, दुसरं काय.
वा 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 अण्णासाहेब, वाट चुकली नाही तळ्यात मळ्यात.
आज कळलं का काय?
हा म्हणजे हा ते होय, पण पोरं हुशार राव आणि पोरी पण हुशार.
अहो दहावीचा रिझल्ट होता की आज. हा पोरींक म्हणलं की नाही तुमचं झालं तुझं.
नाही तसं नाही, तसं नाही हो.
हा नाही, हा पोरींचं म्हणलं की हा. अहो काय झालं माहिती आहे का, लय हुशार. हा
असणारच.
आणि आता जवळच आलाय दुसरा रिझल्ट.
काय आवडता विषय इलेक्शन.
हा
पण अण्णासाहेब
पण काय पण म्हणा, बाजी मारली.
मारली म्हणजे ते मारणंच होतं की.
काय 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 तुमचे ते कार्यकर्ते पळून गेलेले. हा
हा
कसं चाललंय?
अण्णासाहेब असे मस्तकात बसले ना माझ्या, असं वाटतं समोर आले ना की असं नरड दाबावं.
अहो माझं दाबताल नरड,
हो काय सांगायचं, डोकं डोकं चिकू चिकू.
असं काय करू नका. तुम नाही तुमचं डोकं पिकलेलंच आहे, बधिरलाय तुम्ही,
नाही तसं नका अहो अण्णासाहेब, तसं तसं नाही हो अण्णासाहेब, अहो लय मोठा कारोबार सांभाळायला लागतो आम्हाला.
डोकं पिकलंय तुमचं. असं नसतं तेव्हा.
हां
अहो कुणाचं राग कुणावर काढून जमल का?
नाही नाही अहो अहो काय जाहीर माफी मागू का सगळ्यांसमोर?
हा
अहो म्हणलं ना माफ करा म्हणून.
असं अरे काय माफ करा, आधी पाप करायचं आणि मग माफ करायचं.
हा जा चालायचं अण्णासाहेब.
अहो दादासाहेब, तुमच्या स स सारख्या समजदार माणसानं असं वागलं जमल का बरं?
आता
आमचं नरडं दाबल्यावर. हा
काढा दुसरा दुसरा विषय काढा कुठला तरी, सांगू द्या. हो हो ना.
बरं जाऊ दे आता काय. हम्म काय पण म्हणणार साहेब, लय अवघड आहे तुमचं.
अहो अहो अण्णासाहेब झालं आता, तिथल्या तिथं सोडायचं असतं आणि नवीन काहीतरी जोडायचं असतं.
अहो काय सोडायचं? हे बघा आम्ही काही धरलंच नाही तेव्हा काय सोडावं? तुम्ही लागला होता ना आमच्या अंगावर धरायला नरडं. हा
अहो जिथं तिथं ते दिसतात त्या नाऱ्याची.
दादासाहेब राग सोडून द्यायचा असतो, म्हणून धरून नाही बसायचं.
हा बर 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 झालं
हा राग सोडायचा, डोक्यावर बर्फ ठेवायचा आणि निघायचं.
बर चालेल, तसंच करतो.
काय सारखं तीस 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 नाही करत बसावं.
अहो तुम्ही आमचे जोडीदार, आमचे दोस्त, आमचे सखे, आमचे सोबती, असं आहे ना आपलं आणि तसं आहे ना आपलं.
नाही आम्ही हा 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 नरडं दाबताल.
नाही आता नाही म्हणणार, एकदाच होतं सगळं काय असं काय.
काय काय सांगते तो तुमचं जापर ते जाऊ दे आता.
बर
कसा कल वाटतोय?
मला वाटतं अण्णासाहेब
हम्म
आमचे कार्यकर्ते बाजी मारणार आहेत.
काय बोलता,
हा, कारण लय पेरलंय त्यात आणि असं उगवलंय.
काय सांगता? अहो आमचं आयुष्य गेलं त्यात. काय अहो तुम्ही आजचे, आम्हीच बाजी मारणार बघा, शंभर टक्के सांगतो, बाजी मारणार.
आम्ही आजचे आणि तुम्ही कालचे.
हा अहो आमचे उन्हाळे पावसाळे येत गेलेत.
आईला काय म्हणा अण्णासाहेबांना.
काय <laughs> पटलं का नाही तुम्हाला? पटलं का नाही?
बरोबर आहे,
हा अहो पटण्यासारखंच बोलतो आम्ही.
बरोबर आहे.
हा तुमचं कसं आहे,
हम्म
हात बाहेर निघाला की तुम्ही राजाच झाला,
<laughs> ते तर दहा पिढ्यापासून हा रायशाही खानदान आहे आमचं.
आहे का नाही? अहो मिशाला असा पीळ मारायला लांबलचक लागतंय बघा. हा नुसतं तिथंच तिथंच करण्यात काय अर्थ आहे?
सपाट बुरबुर फुगलेल्या कन्या, सपाट बुरबुर फुगलेल्या कन्या
आम्ही काय करतोय, सापाट वजन ठेवायचं नाही, वजन ठेवायचं नाही, वजन द्यायचं बी नाही.
साप. बर जाऊन द्या, ह्यावेळेस आमचं वजन बसणार आहे.
नाही बसत वजन.
बघा, लय पेरलंय, लय उगवलंय आणि लय टाकलंय.
अहो द्या सोडून तुम्ही, अहो द्या सोडून, अहो द्या सोडून. नाही नाही काय नाही काय.
बघा हो तुम्ही.
तुम्ही हा बघा, असं कोंबड्यांना किती टाकले ना, जोपर्यंत पडले तवर त्या कोंबड्या टपा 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 उचलून घेणार आणि संपलं गेल्यावर करड्यावर.
हम्म
कसं आहे
आम्ही कापतो त्या कोंबड्या सगळ्या.
नाही ते काप. शेवटी कसं आहे, कोंबडं आधी का अंडी आधी?
हा अण्णासाहेब, हा मात्र प्रश्न खरंच आहे.
हा हे महत्वाचं आहे.
आई शपथ, पहिल्यापासून आले असो, अंड पहिलं का कोंबडी पहिली, कोंबडी पहिली का अंड पहिलं?
हा सांगा त्याचं उत्तर तुम्ही.
बॉम्बला आता तुझ्या आईला डोक्याचे मंडळीच.
अहो आज तुम्ही अंड्यातनं बाहेर आलात आज, आणि आम्हाला सांगायला लागलाय.
हे हे आती झालं.
नाही, आम्ही बोलतो ते खरंच बोलतो, कळलं का?
अण्णासाहेब
नाही पण तुम्हाला काय, तुम्हाला बोलण्यात काय अर्थ आहे?
वाघ आहे वाघ आम्ही.
बरं जाऊ ते जाऊ, एक कळलं का?
काय काय
हा त्या आळीची सुकूबाई गेली पळून.
सखूबाई ते बारकुळे नाकाची, लांब लांब केसाची.
सखी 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 गेली पळून. हा
अण्णा लय लय भांडणं ठरतो.
पण कुणाला माहित नाही बरं का, माझ्याकडे आली ती तक्रार, ऐकून घेतली आणि सोडून दिलं.
तक्रार आलती वय,
काय करायचं आपल्याला?
तक्रार आलती का सखी आलती?
तक्रार नाही, तक्रार आलती सखी नाही.
हा म्हातारपणात सगळं काय काय सांगू शकत नाही बाबा. काय काय नाही बोललो मी, नाही मी काय नाही बोललो.
काय म्हणू, असं काय म्हणू नका. नाही लई चावट आहे हो तुम्ही, तुमची जीभ लई चावट झाली आहे, आम्हाला माहिती आहे की.
पण पण सांगा ना, सखी गेली असं कुठं?
बोला की. मला वाटतंय बघा, मला वाटतंय बघा
काय वाटतंय?
सख्या
हा तिच्या मायला ज्याने बाजी मारली की राव.
<laughs>
आईला म्हणलं भोळ भोळ भोळ, पण त्याच्या अंगात लय चाळ.
हा बोल बोल नाही म्हणायचं, असे लय हुशार असतात, एक हातचा राखून.
अच्छा अच्छा, कधी इकडं तोंड मारायचं, कधी तिकडं तोंड मारायचं.
नारायणराव नारायणराव तुमचं पण आयुष्य तसंच गेलंय, आम्हाला माहिती आहे. काय आता कुठं नांगा जिरलाय तुमचा हो?
नारायणरावने जिरवलं असं म्हणता का?
काय मी ते नाव घेणार नाही, आम्ही नाव घेणार नाही, नांगा जिरला एवढंच म्हणतो.
आम्ही ना आम्ही दादासाहेब आहे, आम्ही दादासाहेब होतो, दादासाहेब आहे आणि दादासाहेब राहणार.
हो का? काय रुबाब, हा काय थाट, अरे वा.
हो.
<laughs>
बरं बोला पुढचं गाला.
काय नाही बाबा, आलतो सगळ्याकडे जाता जाता तुम्ही इकडे बसलाय मळ्यात, चांगली बाजबीज टाकून.
मग आज काय थोडं म्हणलं आपल्या फार्म हाऊसमध्ये जरा आनंद घ्यावा.
काय नाही, काय आनंद आहे घेता, हाच तर आनंद आहे, हाच तो आनंद. बोलणं एवढंच का हो?
बरं मला सांगा, तुम्ही असा येणार नाही, काहीतरी असेल तुमच्या डोक्यात किडे.
झालं म्हणजे.
हा हा
पण दादासाहेब कासरा जळल पण पीळ नाही जायचं ना बघा. हा.
अण्णासाहेब, कासरा जळ पण पीळ जळणार नाही.
गावात नडतय दारुड्या पडतय, गावात नडतय दारुड्या पडतय. कुणी करतय भानामती, कुणी करतय भानामती.